द्वारकापासून अशोका मार्गाकडे जाणाऱ्या पखाल रोडवरील उस्मानिया चौकात प्राचीन जुना महाकाय वृक्ष रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास कोसळला. यावेळी रस्त्याने पायी जाणारी महिला जखमी झाली असून काही वाहनधारकांचे नुकसान झाल्याचे समजते. सुदैवाने या घटनेत इतर जीवितहानी झाली नाही. दरम्यान यावेळी परिसरात प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. वृक्ष कोसळताच परिसरातील बत्ती गुल झाली होती. तर वृक्ष मुख्य चौकात पडल्याने द्वारका अशोका मार्ग, काठे गल्ली सिग्नल तसेच नागजी अशफाक उल्लाह चौक, मोहम्मद गल्ली रोड हे मार्ग बंद पडले होते. त्यामुळे या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. स्थानिक तरुणांनी त्वरित बचाव कार्य सुरू केले होते. शहरातील धोकादायक झालेले जुने वृक्ष याकडे मनपाने लक्ष देऊन त्याचा निर्णय घ्यावा, जेणेकरून नागरिकांच्या जीवाला धोका होणार नाही, अशी मागणी नागरिकांनी व्यक्त केली.
महानगरपालिकेने वृक्षाचं पूर्णपणे संरक्षण केलं पाहिजे, सर्वे केला पाहिजे आणि सर्वेमध्ये त्या वृक्षाचं वय किती आहे, ते कधीपासून या ठिकाणी आहे, त्याच्या मुळाचा जो भाग आहे तो तपासला पाहिजे. आणि जे जे वृक्ष ज्या ज्या पद्धतीने एम ई सी बीने फांद्या तोडल्यानंतर एकाच साईडला ते झुकतात <coughs> आणि झुकल्यानंतर आधी जो मोठा जो असा अपघात घडला तो याच्यामुळेच घडलेला आहे. <coughs> एम ई सी बी फांद्या तोडते त्यावेळेस ती एकाच बाजूने तोडते, त्या दोन्ही बाजूने तोडल्या पाहिजे, त्याचा समतोल राखला पाहिजे. आणि म्हणून हे जे वृक्षाचं स <coughs> सर्वे हा या ठिकाणी झाला पाहिजे.
अग्निशमक विभागाला कळवण्यात आले. काही वेळातच अग्निशमन दलाचे जवान फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. सध्या वृक्ष हटविण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.